अजिंठा पोलीस ठाणे वार्षिक तपासणीत पाच मोबाईल मूळ मालकांना परत, पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या हस्ते वितरण. सिल्लोड प्रतिनिधी सलीम कुरेशी. अजिंठा इथं छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी आज दिनांक अठरा रोजी मंगळवारी अजिंठा पोलीस ठाण्याच्या वार्षिक तपासणी घेतली. या तपासणी दरम्यान पोलीस ठाण्याच्या कामकाजाचा आढावा घेण्यासोबतच पोलिसांनी तांत्रिक तपास व अथक प्रयत्नांनी हस्तगत केलेले पाच हरवलेले मोबाईल फोन त्यांच्या मूळ फिर्यादींना परत करण्यात आले आहेत. हरवलेले मोबाईल परत, फिर्यादींना दिलासा. विशेष कामगिरी. अजिंठा पोलीस ठाण्यात पोर्टलवर नोंद असलेल्या हरवलेल्या मोबाईलचा शोध घेण्याच्या कामात सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार रवींद्र बागुलकर यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. अंमलदार बागुलकर यांनी चालू वर्षात आतापर्यंत एकूण चौसष्ट मोबाईल फोनचा यशस्वीपणे शोध घेतलाय. वार्षिक तपासणीच्या निमित्तानं पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या हस्ते आज तत्काळ सहा मोबाईल फोन त्यांच्या कायदेशीर मालकांना परत करण्यात आले आहेत. सिल्लोड तालुक्यातील बाहुली गावातील कर्तव्यदक्ष सरपंच कल्याणराव डवणे यांच्या पुढाकारानं अपघाती मृत्यूंच्या वारसांना धनादेश वाटप. प्रतिनिधी सुनील बनसोडे. बहुली गावातील रहिवासी राजीव देवीदास पंडित यांचे मागील काही दिवस अगोदर अपघाती निधन झालं. त्यांच्या मृत्यूपश्चात वारसदार त्यांची आई चंद्रकला देवीदास पंडित यांना चिप इन्शुरन्स कंपनीचे मॅनेजर अंकुश व्यवहारे यांच्या हस्ते एक लाख चाळीस हजारांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला आहे. त्यावेळी बहुले गावचे कर्तव्यदक्ष सरपंच कल्याणराव डवणे, रमेश सोनवणे, यशवंत गाडेकर, सोमीनाथ पंडित, श्रावण दरोडे, दीपक निकम, बाहुली गावचे तंटामुक्ती अध्यक्ष पंडित मिसाळ आणि समस्त गावकरी मंडळी उपस्थित होते.
मी अंकुश व्यवहारे राजू देवीदास पंडित यांच्या विम्याची पॉलिसी टाकले होते. म्हणजे विम्याचे पाच हप्ते भरले होते. त्यामध्ये त्यांचे जे वारसदार आहेत चंद्रकला देवीदास पंडित यांना विमा पॉलिसीतून एक लाख चाळीस हजार शंभर रुपयाचा धनादेश L I C office Sillod शाखेतर्फे देण्यात येत आहे. त्यावेळी गावाचे सरपंच कल्याणराव पाटील डवणे, त्यानंतर सोनने रमेश भाऊ, त्यानंतर आमचे दाजी यशवंत पाटील गाडेकर, सोमनाथ पंडित, त्यानंतर श्रावण पाटील दरोडे हे उपस्थित आहे. आणि यांचा हा फक्त बेसिक क्लेम जो आपण आज देतो त्यांना, तो हा बेसिक क्लेम आज दिला आलो. यानंतर जो अपघाती विमा आहे तो अजून बाकी अपघाती क्लेमचे जे डॉक्युमेंट आहे ते जर तुम्हाला दिले ते क्लेम तुम्हाला आठ दिवसात तुम्हाला भेटू.
आईला डॉक्टर देऊन आठ दिवस झाले, आठ दिवस त्यांची पॉलिसी भरपूर ते विम्याचा विषय असा असतो की बा आपण आहे तरी हा पैसा बुडत नाही, आपण नाही तरी पैसा हा बुडत नाही, हा गॅरंटेड पैसा मिळतो. म्हणजे याला म्हणते जिंदगी साथ भी और जिंदगी बाद भी. आमच्याकडे मुलीसाठी पॉलिसी आहे, कन्या योजना, मुलाच्या शिक्षणाकरता पॉलिसी आहे, त्यानंतर ज्यांना पेन्शन पाहिजे पेन्शन पॉलिसी आहे, त्यानंतर ज्यांना बँकेत आपण जशी एफ डी करतो तशी एफ डी टाईप प्लॅन आहे. आणि महत्वाचं काय की ही थेंब थेंब तळ असतं अशी गंमत आहे. तर बचत आणि विमा अशा दोन्ही गोष्टी चांगल्या असतात. त्यामुळे सगळ्यांनी विमा घ्यावा आपल्याकरता, आपल्या परिवाराकरता. आणि आपलं याच्यामध्ये काय होतं, बचत झाल्यामुळे एकमुश्त पैसा भेटला तर आपलं एक मोठी एक फंड तयार होतो. त्या त्या फंडातून तुम्ही स्वतःचं घर, स्वतःचं पेन्शन, मुलाचं शिक्षण, मुलीचं लग्न असे करू शकतो. आणि आता एवढं बोलून मी थांबतो. आता यानंतर सरपंच त्यांना.
अंकुश पाटील येवारे यांनी एक राजू देवीदास पंडित यांचा विमा पॉलिसी घेतलेली होती. तर ती ते आता बोलले जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी, हे एल I C असा उपक्रम आहे, भारत सरकारचा उपक्रम आहे केंद्राचा, की प्रत्येक माणसाला पॉलिसी घेतली पाहिजे. कारण काय होईल सांगता येत नाही, येणाऱ्या काळामध्ये ताटथुकीचे जीवन आहे, पळापळीमध्ये अपघात होऊ शकतो. आता संकट आहे माणसाला, त्या संकटाला सामना देण्यासाठी एल I C गव्हर्नमेंटने पॉलिसी काढलेली आहे ती थेंब थेंब तळ साचते. वर्षाला तरी आपण समजा महिन्याला काय पाच हजार, दहा हजार, पाच हजार, सहा महिन्याला असेल तर मला एक एक राजू देवदास पंडित यांचं दुःख निधन झालं, तर त्या निधनामुळे अपघाती अपघाती निधन झालं, तर त्यांच्यामुळं हे आपल्या अंकुश भाऊ व्यवहार आहे यांनी मोजून आठ दिवसात चेक तयार केला.
अपघाती अपघाती अपघाती. सहकारी.
मला आठ दिवसामध्ये फोन आला की तुमच्या गावात असं हे झालं. मी म्हणलो बा आमच्याकडून तर काही मी एक आम्ही सुद्धा एक प्लॅन केला होता, गोपीनाथ एक अपघात विमा होता, पण ते काही मंजूर झाला नाही. ते कारणास्तव कागदपत्र कमी असल्यामुळे तो मंजूर झाली नाही. तर एल I C काढल्या असल्यामुळे बरं झालं म्हणलं, कमीत कमी इकडे नाही झाला तर अंकुश भाऊच्या माध्यमातून आपल्याला एक लाख चाळीस त्रेचाळीस हजाराचा चेक अंकुश भाऊ तयार केला. आणि प्रत्येक मला गावगावी एक कळकळी विनंती की घराघरात जर विमा काढला तर ते पैसे वाया जाणार नाही, कारण आज शेतकरी शेतकऱ्याला विमा काढणार जाणार, आसपाशी संकट आलं शेतकऱ्यावर तर नुकसान झालं, ते सुद्धा आता विमा शेतकऱ्याला भेटणार आहे. तसंच मला कळकळी विनंती गावगावला की प्रत्येक घरामध्ये जर विमा काढला तर आपल्या गावामध्ये येणाऱ्या काळामध्ये संकट येऊ नये कोणावर, न जर संकट आलं तर त्या संकटाला तोंड देण्यासाठी सरकार मदत करतात. त्या त्याच्या माध्यमातून एक लाख तीस हजार चेक दिला, तर मी अंकुश भाऊचे मनापासून धन्यवाद मानतो. तर असं सहकार्य करत राहो. मी एवढं बोलून.